जर उद्याच्याला हे सगळे अहवाल पॉझिटिव्ह आले तर त्याबद्दलचा आम्ही विचार करू, असंच मी म्हणलं. त्याच्यापेक्षा वेगळं काही म्हणलं नाही. मग ते काय माझी चूक आहे का? त्यामध्ये जर एखादी व्यक्तीला कुणी जबाबदार धरलं आणि चौकशी केल्यानंतर ती व्यक्ती त्यामध्ये दोषी नसेल दोषी नसेल तर त्यांना संधी दिली पाहिजे, असं माझं मत आहे.
एकशे अठ्ठेचाळीस लोकांची मुवमेंट आहे ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये कुणीच सुटलेलं नाही. परंतु हे मुख्य आरोपी आहेत आणि ह्यांना कुठल्या आरोपात घ्यायचं किंवा ह्यांना कसं आरोपी करायचं त्या संदर्भात पुरवणी चार्जशीटमध्ये आम्ही वारंवार पुरावा करतोय. आम्ही ठोस पुरावे सगळे सीएम साहेबांकडे दिलेले आहेत, अजितदादांकडे दिलेले आहेत, परंतु त्याच्यावरच ऍक्शन होत नाहीये. तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच त्याच्यावर ऍक्शन होणार आहे. जरी अजितदादांनी ते नाही बघितलं तरी आम्ही सगळ्यांना पोहोचवलेलं आहे ते साहित्य आणि आमच्याकडे चार्जशीटची कॉपी देखील आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. त्याच्यामध्ये चाळीस प्लस कॉल हे कोणी जे लोक आहेत ज्यांना ह्यांचा विचार चाललाय काहीतरी करायचा, त्या लोकांचे सीडीआर मध्ये फोन कॉल्स वगैरे आलेले आहेत. आम्ही त्यांना आरोपी केल्याशिवाय लोक शांत बसणार नाहीत, याची गांभीर्यानं दखल घेतली पाहिजे.
धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये तुम्ही पेपरला वाचलं, ह्याच्यातनं तर त्यांचं क्लिअर आलं तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ.
स्पष्ट उल्लेख आहे त्याच्यामध्ये चाळीस प्लस कॉल हे कोणी जे लोक आहेत त्या लोकांचे सीडीआर मध्ये फोन कॉल्स वगैरे आलेले आहेत.
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याचे संकेत दिले आणि करुणा मुंडेंपासून ते सुप्रिया सुळेंनी संताप व्यक्त केला. कृषी घोटाळ्याच्या आरोपात धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाली. आता इतर प्रकरणातही क्लीन चिट मिळाली तर पुन्हा मंत्रिमंडळात संधी देणार असं अजित पवार ऑन कॅमेरा बोलले.
धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये तुम्ही पेपरला वाचलं, त्यांच्यावर कृषी विभागाचे जे आरोप झाले त्याच्यामध्ये न्यायालयाने काय सांगितलं काय सांगितलं त्यांना त्याच्यामध्ये कुठेही क्लीन चिट दिली, कुठेही त्यांचा दोष नाही. आता अजून एक त्यांच्या संदर्भातली गोष्ट आहे, त्याच्याबद्दल पण कारवाई पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीनं करते. ह्याच्यातनं तर त्यांचं क्लिअर आलं तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ.
जरी तुमच्याकडे चांगले लोक नाही आहे तो तुम्ही तुमचा पक्ष बंद करून टाका आणि चांगल्या लोकांना तुम्ही मंत्रीपद द्या. आणि जरी तुम्हाला पालकमंत्री असताना तुम्हाला जरी बीडची जनताचे ज्ञानेश्वरी मुंडे ताईला ताईचे, करुणा मुंडेचे परिवारचे आणि संतोष देशमुखचे परिवारचे जरी तुम्हाला दुःख दिसत नाही तर तुम्ही एकच करा, आम्ही सगळ्यांना तुम्ही विष पाजा, नंतर तुम्ही धनंजय मुंडेला मंत्री द्या.
अमानुष पद्धतीने त्याची हत्या झाली. या हत्या होत होत्या तेव्हा पालकमंत्री कोण होतं, कुणाच्या घरी हे लोक बसून निर्णय घ्यायचे, कोण त्यांच्या मागे होतं, हे मी म्हणत नाहीये, हे माननीय सुरेश धस आणि बजरंग अप्पा सोनवणेंना विचारा. त्याच्यामुळे मला धक्का बसला.
क्लीन चिट, कसल्या क्लीन चिट आहेत ह्या? इथे घराच्या घरं उद्ध्वस्त होत आहेत, संसार उद्ध्वस्त होत आहेत आणि हे लोक क्लीन चिट देत आहेत.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला, या व्हिडिओमध्ये धनंजय मुंडे यांना मंत्रीपद जर देणार असाल तर आम्हा सर्वांना विष देऊन टाका असं आवाहन धनंजय मुंडे यांच्या विभक्त पत्नी करुणा मुंडे शर्मा यांनी केलेलं आहे आणि हे विधान त्यांनी अजित पवार यांच्याकडे केलेलं आहे. त्याचबरोबर सुप्रिया सुळे यांनी देखील यामध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवलेली आहे. त्या देखील म्हणालेल्या आहेत की आरोपींचे आरोपींना मदत करणारे असे आशयाने त्यांनी या सगळ्या गोष्टींमध्ये आपला सहभाग नोंदवलेला आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीनं हत्या झाली ती हत्या आणि त्या हत्येच्या नंतर जे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटले ते निश्चितच खूप मोठे आहेत. आणि आता याच मुद्द्यावर संतोष देशमुख यांचे भाऊ यांनी धनंजय मुंडे यांचा या सगळ्या प्रकरणात कसा सहभाग आहे हे सांगणारे एक वक्तव्य केलं जे ते तुम्ही ऐकलं. ते म्हणतायत की सी डी आर मध्ये चाळीस चाळीस कॉल हे वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीसोबत धनंजय मुंडे यांनी केल्याचं समोर आलेलं आहे. तरी देखील धनंजय मुंडे हे दोषी कसे नाही आहेत असा उलट सवाल यावेळेस त्यांनी केलेला आहे. तर मंडळी, धनंजय मुंडे यांना आता मंत्रीपद मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. धनंजय मुंडे पुन्हा एकदा मंत्रिपदी विराजमान होतील असं कयास लावले जाऊ लागलेले आहेत आणि त्यामध्ये माणिकराव कोकाटे जे विद्यमान कृषी मंत्री आहेत, माणिकराव कोकाटे यांचा पत्ता कट होण्याची शक्यता वर्तवली जाते. कारण सभागृहामध्ये रमी खेळत असतानाचा व्हिडिओ त्यांचा व्हायरल झाला होता, त्यावरनं विरोधकांनी मोठं रान उठवलं होतं, बाहेर मोठ्या प्रमाणात व्हिडिओज फोटोज व्हायरल झाले होते आणि यावरनं माणिकराव कोकाटे यांना आपल्या मंत्रिपदापासून दूर जावं लागू शकतं अशा शक्यता वर्तवल्या जात होत्या. म्हणजे आपल्या लक्षात असेल की धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद काढून माणिकराव कोकाटे यांना देण्यात आलेलं होतं. आता तेच मंत्रिपद काढून पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांच्या पारड्यात जातंय का? कारण परिस्थिती ज्या पद्धतीनं निर्माण झालेली आहे ती परिस्थिती बघता धनंजय मुंडे यांच्याकडे कृषी मंत्रिपद पुन्हा एकदा येण्याची शक्यता ही असंख्य जाणकारांनी यावेळेस वर्तवलेली आहे.
तर धनंजय मुंडे हे पुन्हा एकदा मंत्रिपदी विराजमान होण्याच्या तयारीत आहेत आणि कोकाटे जे विद्यमान कृषी मंत्री आहेत त्यांनी केलेल्या वक्तव्यांमुळे, त्यांनी केलेल्या कृत्यांमुळे त्यांना मंत्रिपद सोडावं लागू शकतं अशा देखील शक्यता वर्तवल्या जात आहेत. दिल्लीमध्ये खलबतं होत आहेत. फडणवीसांनी नुकतंच अमित शहा यांची भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांनी देखील अमित शहा यांची भेट घेतलेली आहे. आता अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर महाराष्ट्रात त्याचे काय पडसाद येतात, महाराष्ट्रात काय परिस्थिती निर्माण होते हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं ठरतं आणि त्यामुळे मंत्रिमंडळात मोठे बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. मंत्रिमंडळामध्ये आठ मंत्री बदलणार असं सांगितलं जात आहे. आता हे आठ मंत्री कोण आहे याची यादी आपण काल मराठी एक्सप्रेसवरती प्रसिद्ध केलेली होती. तो व्हिडिओ तुम्ही आपल्या मराठी एक्सप्रेसवर जाऊन बघू शकता. तर अशा पद्धतीनं सध्या राजकीय हालचाली या मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. तर संतोष देशमुख यांचे भाऊ यांनी मोठा प्रश्न उपस्थित केलेला आहे. चाळीस चाळीस कॉल्स हे धनंजय मुंडे यांचे वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीसोबत झाल्याचं सी डी आर मध्ये निष्पन्न झालेलं आहे आणि हे सगळं झालेलं असताना यामध्ये धनंजय मुंडे दोषी कसे नाहीत असा सवाल त्यांनी यावेळेस उपस्थित केला. जर ते यामध्ये दोषी नसते तर त्यांनी फोन का केले असते असा देखील सवाल ते उपस्थित करतात. तर धनंजय मुंडे यांच्या अडचणी या कमी होण्याचं नाव घेत नाही आहेत. त्यांच्याकडे येणारी पदं ही त्यांना हुलकावणी देतात का हे देखील अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी बघायला मिळतं आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावरती त्यांच्या विभक्त पत्नी करुणा मुंडे तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या आणि शरदचंद्र पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांनी देखील निशाणा साधलेला आहे. आणि या संपूर्ण प्रकरणावर खुद्द संतोष देशमुख यांचे भाऊ यांनी देखील मोठा खुलासा केलेला. तर या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आता धनंजय मुंडे यांना जे मंत्रिपद मिळणार होतं ते मंत्रिपद मिळू शकेल का, किंवा या सगळ्या गोष्टींमुळे धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद पुन्हा एकदा हुलकावणी देईल? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.